नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हो, आज आपण विषय मराठीत या पाठ क्रमांक बारावा एकतेचे स्मारक यातील भाषा सज्जतेविषयी अभ्यासणार आहोत. खालील वाक्य वाचा. एक. राधिका रांगोळी काढते. दोन. पंखा फिरत आहे. तीन. मुले सहलीला जाणार. वरील वाक्यात रांगोळी काढणे, फिरणे, जाणे हे क्रिया दर्शवित आहेत, म्हणून त्या पदांना क्रियापद असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, चला पुढील उदाहरण पुन्हा वाचा. एक. खिडकी बंद आहे. दोन. लाईट चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यात बंद आहे, चालू आहे ही क्रियापदे स्थिती दाखवित आहे. म्हणजे क्रिया किंवा स्थिती दर्शविणाऱ्या शब्दाला सुद्धा क्रियापद असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, फक्त चालणे, फिरणे, खाणे, पिणे ह्या क्रिया आपण अनुभवत असतो किंवा ह्या घडत असताना आपण पाहत असतो, परंतु बंद आहे, चालू आहे ही स्थिती आपण अनुभवतो, म्हणून या सर्वच प्रकारच्या क्रियेला क्रियापद असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी. चला, क्रियापद म्हणजे काय? चला सांगा पाहू उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे उत्तर अगदी बरोबर आहे. चला यापुढे दिलेली वाक्य पुन्हा वाचा आणि त्याचा अभ्यास करा. वाक्य क्रमांक पहिलं, आमची बस शाळेच्या मैदानात येत आहे. वाक्य क्रमांक दुसरे, आमची बस शाळेच्या मैदानात आली होती. तिसरं वाक्य, आमची बस शाळेच्या मैदानात येत असेल. विद्यार्थी मित्रांनो, तिन्ही वाक्य तर सारखीच वाटतात, मग बदल कुठे आहे? शोधा पाहू पटकन. विद्यार्थी मित्रांनो, आपण क्रियापदांचा अभ्यास केला, त्यावरून आधी आपण वाक्यातील क्रियापदे ओळखू. चला, पहिल्या वाक्यात येत आहे, दुसऱ्या वाक्यात आली होती आणि तिसऱ्या वाक्यात येत असेल ही वाक्यातील क्रियापदे आहेत. परंतु येत आहे म्हणजे ही क्रिया केव्हा घडत असेल? तर आता घडते आहे. दुसरे वाक्य आहे आली होती, तर यात ही क्रिया केव्हा घडत आहे? तर पूर्वी घडली. तिसऱ्या वाक्यात येत असेल म्हणजे ही क्रिया कधी घडत आहे? तर पुढे घडेल. म्हणजे काय? आता घडते, पूर्वी घडली, पुढे घडेल हे वाक्यातील वेळ दर्शवित आहे. म्हणजे यावरून आपल्याला समजलं की क्रियापदे ही तीन काळात वापरतात. काळ म्हणजे काय? तर काळ म्हणजे वेळ. आता घडत आहे तो काळ असतो वर्तमान काळ. जे घडून गेले म्हणजेच भूतकाळ व जे पुढे घडणार आहे ते असते भविष्यकाळ. अशा प्रकारे काळाचे तीन प्रकार पडतात. हे आपण इयत्ता चौथीत अभ्यासलो होतो. यावरून आपण थोडक्यात पुढे अभ्यास करणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण यावरून प्रश्न क्रमांक पंधरा अभ्यासू. दिलेले कोष्टक पूर्ण करा. क्रियापदाला अधोरेखित करा. देण्यात आलेल्या क्रिया या क्रियांचा उपयोग आपल्याला तिन्ही काळात करायचा आहे. त्या पद्धतीने तुम्ही वाक्य बनवा. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोष्टके पूर्ण केली. चला कोष्टकातील वाक्य वाचा. पहिलं आपण पाहिलं क्रिया लिहिणे म्हणजे सुरेखा लिहित आहे, सुरेखा लिहित होती, सुरेखा लिहित असेल. अरे, क्रियापदे तर दोन दोन आली. लिहित आहे, लिहित होती, लिहित असेल. अरे, ही तर जोड क्रियापदे आहेत. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी किंवा क्रिया करण्यासाठी दुसऱ्या क्रियापदाचे साहाय्य घ्यावे लागते. अशी जोड क्रियापदाला संयुक्त क्रियापदे असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपण प्रश्न क्रमांक सोळा अभ्यासणार आहोत. खालील कोष्टकाचा अभ्यास करा व तुमच्या आवडीचे पाच वाक्य बनवा. कोष्टकात पहिले क्रियापद आणि दुसरे क्रियापद अशी दोन क्रियापदे देण्यात आलेली आहे. त्या दोन्ही क्रियापदांना मिळून आपल्याला संयुक्त क्रियापद बनवायचं आहे, म्हणजे संयुक्त क्रिया तयार करायची आहे व त्याचा अर्थही मांडायचा आहे. जसे की पकडणे, दुसरे क्रियापद आहे ठेवणे. पकडणे आणि ठेवणे मिळून शब्द तयार झाला पकडून ठेवणे. त्याचा अर्थ काय झाला तर हट्ट करणे. याप्रमाणे उतरणे आणि पाडणे, तर यावरून तयार होते उतरून पाडणे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तयार करा.